नमस्कार मंडळींनो, आज आपण मांडवगण फराटा कानगाव या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे हे जे दोन बंधारे आहेत, एक पूल आहे आणि एक बंधारा आहे. या बंधाऱ्यावरती भिल्ल समाजाचे लोक हे या ठिकाणी जिवंत मासे पकडण्याचं काम दैनंदिन करत असतात आणि त्यांच्या कुटुंबियाशी आपण महिलांशी आत्ता संवाद साधणार आहोत की ग्राहकांना यांच्या माशासाठी कोणत्या माशाला जास्त मागणी आहे, कोणत्या माशासाठी पसंती आहे आणि माशांबाबत हे काय काळजी घेतात आणि ग्राहकांची रोजची दैनंदिन सेवा ही या ठिकाणी कशी करण्यात येते, की ग्राहकांची मागणी काय असते, हे अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. नाव सांगा आपलं.
मंगल सूरज पवार.
अच्छा, या ठिकाणी आपण रोज बसता का?
हा, रोज.
बरं, या ठिकाणी मासे रोजचे जिवंत लोक नेतात की असे कसे नेतात?
नाही, जिवंतच नेतात.
जास्त मागणी कोणत्या माशाला, मृत की जिवंत?
चिलापीला. चिलापीला जातात.
चिलापीला.
हा.
बरं, या ठिकाणी सकाळी किती वाजता येता आपण काय?
आम्ही सकाळी 8 वाजता असतो.
अच्छा, पकडतं कोण?
आम्ही स्वतःच पकडतो.
स्वतः पकडता.
हा.
बरं, सध्या माशाचा काय बाजारभाव चालला आहे?
चिलापीचा 100 आहे.
हां.
आणि मोठ्या गोड्याचा रहूचा 200.
अच्छा, अजून कोणती जात आहे काय?
मरळ एक असं सापडते.
हां, तिला काय रेट आहे?
300 रुपये.
रोजचा आपला तरी अंदाजे किती होतो व्यवसाय या माध्यमातून?
तरी बी रोजचा 10 किलो.
अच्छा, 10 किलो आपल्याकडनं पकडण्यात येतात.
10 किलो, हा. हा, 10 किलो तर आम्ही बाया
आणि हे मासे पकडण्यासाठी आपण किती वाजता येता, पहाटे की सकाळी?
पहाटे 5ला.
पहाटे 5ला.
5ला.
तुमच्या या रोजच्या दैनंदिन कर्तव्याला आमचा सलाम आहे की पहाटे 5 वाजता आज नदीच्या पाण्यामध्ये काही वेळेस उतरावं लागतं का नदीच्या पाण्यात?
लागतं ना, लागतं लागतं ना.
नदीच्या पाण्यामध्ये काय कशाची भीती असते? कोणत्या साप, इरुळा असं काय?
हा, मग असतोच ना, साप साप असतोच ना.
कोणत्या कोणत्या जातीचे आढळतात तरी?
साप असतो, इरुळा असतो, परत
हां हां.
नाग असतो.
खूप छान प्रतिक्रिया आपण दिली, त्याबद्दल आपला Jan Awaaz crime news, Maharashtra police crime news, Maharashtra धाडस, औदुंबर फटाले. या ठिकाणी हे ग्राहक आलेले आहेत. हे ग्राहक हे मासे खरेदी करत असताना आपण या ठिकाणी रोज येता की आजच आलाय?
नाही नाही, आजच आलेलो आहे पहिल्यांदा.
अच्छा, आपण कुठले?
सुपा.
नाव सांगा ना संपूर्ण.
अक्षय दत्तात्रय चांदगुडे.
हे पहा, सुप्यावरून आज प्रवासात असताना यांनी या ठिकाणी हे पाहणी केली असता आणि त्यांना हे मासे घ्यावेसे का वाटले आपण विचारणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी मासे घ्यावेसे का वाटले?
माशाची क्वालिटी चांगली असते आणि मासे जिवंत सापडतात नदी किनारी.
हे पहा, असे ग्राहकांची आता इथून पुढील वेळेमध्ये ग्राहकांची गर्दी होत असते, तरी याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आहे. प्रतिसाद कसा मिळतो आपल्याला?
चांगला भेटतो.
चांगला भेटतो. धन्यवाद.